जय शिवराय मित्रांनो. Post office GDS 2025साठी तुम्ही जर ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं असेल तर त्याची आज सेकंड मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, ती मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का नाही तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. तर मित्रांनो, ते कसं चेक करायचं आहे त्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसंच मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करा. अशाच भरती संबंधी योजनेसंबंधी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुम्हाला तुमच्या फोनमध्ये, तुमच्या PCमध्ये क्रोम ब्राउझर तुम्हाला इथे ओपन करायचा आहे. तर मित्रांनो, इथे तुमचा क्रोम ब्राउझर तुम्ही इथे ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे post office GDS, post office GDS असं सर्च केल्यानंतर एंटर करायचं आहे. तर मित्रांनो, इथं पहिल्यांदाच तुमची एक वेबसाईट ओपन झालेली दिसेल, ती म्हणजे Indian post GDS online.gov.in he website मित्रांनो ओपन झालेली दिसेल. त्या वेबसाईटवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने एक इंटरफेस ओपन झालेला दिसेल तुम्हाला GDS online एंगेजमेंटचा ऑफिशियल वेबसाईटचा. त्यामध्ये तुमचं इथे साईडला कॅन्डिडेट कॉर्नरमध्ये लास्टलाच आहे बघा GDS online engagement schedule 2025, यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला साईडलाच एक बार ओपन झालेला दिसेल पूर्ण तुमच्या राज्याचा. तर याच्यामध्ये तुमचं राज्य कोणतं असणार आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथे महाराष्ट्र हे राज्य आपण सिलेक्ट करून घेऊ, कारण महाराष्ट्र राज्यातून आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातून सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला साईडला जे एक छोटासा पॉपअप ओपन झालेला दिसेल तो म्हणजे सप्लिमेंटरी लिस्ट सेकंडचा. त्यामध्ये तुम्हाला इथे सप्लिमेंटरी लिस्ट सेकंड याच्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सिम्पल असं तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक PDF download झालेली दिसेल. ती PDF म्हणजे मित्रांनो तुमची सेकंड मेरिट लिस्ट आहे. तर याच्यामध्ये GDS online engagement schedule 2025ची second merit list इथे मित्रांनो दाखवलेली आहे. त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, ते आपण स्टेप बाय स्टेप बघा. तुमचं डिव्हिजन दाखवलेलं आहे मित्रांनो, ऑफिस कोणतं असणार आहे ते बघा, पोस्ट नेम दाखवलेले आहेत, कम्युनिटी कोणते असणार आहे ते बघा, रजिस्ट्रेशन नंबर काय असणार आहे तुमचा, तुमचं मार्क्स मेरिट किती लागलं आहे ते सर्व माहिती इथे दाखवलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथेच बघा, असं सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तुमचं नाव, तुमचा रजिस्ट्रेशन नंबरनुसार तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. म्हणजेच तुमचं नाव आलेलं आहे का नाही तुम्ही घरबसल्या तुम्ही ते सिलेक्ट चेक करू शकता. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तेही सेकंड मिनिटमध्ये त्यांचं स्वतःचं नाव शोधू शकतील लवकरात लवकर. तसेच मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच भरतीसंबंधी योजनेसंबंधी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात, त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सर्व अपडेट लवकरात लवकर तुम्हाला इथे मिळून जातील. तसं मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.